भोकरदन येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट भोकरदन जाफराबादच्या वतीने माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्या नेतृत्वात ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी भव्य शेतकरी आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे.
उद्या सोमवारी सहा तारखेला भोकरदन स्थळ इथं पंचायत समितीला दोन्ही तालुके जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना, कष्टकरी मजूर, खरोखर आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि तो पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याला भरीव मदत आतापर्यंत मिळायला पाहिजे होती. या शहरामध्ये सुद्धा अत्यंत गरीब असे दुकानदार, काही मीडियम दुकानदार आणि वरच्या कॉलनीमध्ये सुद्धा तीन चार कॉलनीमध्ये पाणी घरामध्ये शिरलं आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. तर या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून मी तमाम सर्व जाती धर्मातील आणि सर्व जनतेला, शेतकऱ्यांना आव्हान करतो की मोठ्या संख्येनं जाफराबाद भोकरदन तालुक्यातील त्यांनी उद्या सकाळी अकरा वाजता इथं पंचायत समिती भोकरदनला आपल्याला एकत्र यायचं आहे. मी येतो, आपणही मोठ्या संख्येनं या. नक्कीच आपल्या पदरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वतीनं आपल्या पदरामध्ये म्हणजे आपल्या सातबारा कोरा करण्याचं काम आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याचं काम या मोर्चाच्या माध्यमातून हे केल्या जाईल, ही विनंती या माध्यमातून मी आपल्याला करतो. या मोर्चामध्ये प्रदेशाध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे साहेब, माननीय जयंत पाटील, माननीय खासदार लंके साहेब, माननीय खासदार आपल्या बीडचे बाप्पा सोनवणे साहेब, त्यानंतर माननीय माजी मंत्री आणि आमचे नेते राजेश टोपे साहेब आणि आपले महबूब भाई शेख आणि माननीय तरुणांचं प्रेरणास्थान माननीय रोहितदादा पवार हे उद्या सकाळी अकरा वाजता आपल्या शहरामध्ये येणार आहे. आपण त्यासाठी सर्वांनी याची नोंद घ्यावी. आपला तालुका हा दुष्काळातून वगळलेला आहे. ओल्या दुष्काळातून वगळल्यामुळं काल त्यांच्याच भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि आमदार माजी मंत्री बबनराव लोणीकर साहेब, माननीय माजी मंत्री आणि जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर साहेबांनी सांगितलं की ह्या अधिकाऱ्याची चूक झाल्यामुळं हा अन्याय आमच्या शेतकऱ्यावर होतो, हे परत घेण्याचे काम या दुष्काळामध्ये, ओल्या दुष्काळामध्ये, यासाठी हा आक्रोश मोर्चाचं नियोजन पहिल्या प्रथम आम्ही सर्व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने इथं केलेलं आहे. मोठ्या संख्येनं सर्व शहरातील आणि दोन्ही तालुक्यातील तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांनी सामील व्हावा ही विनंती या माध्यमातून सर्वांना करतो आणि थांबतो.